गिते गँगला हलवलं, आठवले गँगसोबत सुद्धा असंच काहीसं घडलं. त्यानंतर आता रणजित कासलेला सुद्धा हलवलं. एवढंच काय, पोलिसांचं निलंबन करायची वेळ आली. हे सगळं घडलं बीडच्या कारागृहात आणि या सगळ्या गोष्टींमागचं कारण एकच, वाल्मिक कराड. या वाल्मिकसाठी सगळ्यांवरती कारवाई करण्याची वेळ येते, पण त्याला आणि त्याच्या गँगला मात्र तिथे ठेवलं जातंय. त्याच्या टोळीला इतर ठिकाणी का हलवत नाही? देशमुखांच्या म्हणण्याप्रमाणे खरंच वाल्मिकला बीड जेलमध्ये VIP treatment दिली जाते का, की धनंजय मुंडेंमुळे वाल्मिक गँगची जेलमध्ये हांजी हांजी सुरू आहे? नेमकं काय घडतंय बीडमध्ये जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षता, सकाळमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. संतोष देशमुख हत्या प्रकरणी आरोपी सुदर्शन घुले आणि त्याची टोळी आणि या टोळीचा आका तसेच देशमुखांच्या हत्या प्रकरणाचा मुख्य सूत्रधार असणारा वाल्मिक कराड सध्या बीडच्या कारागृहामध्ये आहे. देशमुखांच्या हत्येप्रकरणी फरार असणारा कृष्णा आंधळे सोडला तर हे सातही आरोपी सध्या जेलमध्ये एकत्र आहेत, एकाच ठिकाणी. या हत्या प्रकरणाचा जेव्हा तपास सुरू होता तेव्हापासूनच वाल्मिकची बीडमध्ये असणारी दहशत समोर आली होती. बीडमधला राजकीय, सामाजिक, आर्थिक सगळाच कारभार नाही तर पोलीस प्रशासनावर देखील वाल्मिकचा वचक होता, कारण त्याच्या डोक्यावरती आमदार आणि माजी मंत्री धनंजय मुंडेंचा हात असल्याचा आरोप होता. मुंडेंशी असणारी जवळीक वाल्मिकच्या दहशतीला खतपाणी घालणारी होती. देशमुखांच्या हत्या प्रकरणावेळी सगळ्याच गोष्टी समोर आल्या, पण आता वाल्मिक जेलमध्ये गेलाय तरी सुद्धा त्याची दहशत तिथेही कायम असल्याचं वारंवार दिसून आलंय. धनंजय देशमुख किंवा विरोधकांकडून अनेकदा आरोप होतो की वाल्मिक आणि त्याच्या गँगला बीडच्या जेलमध्ये VIP treatment दिली जाते, जो दावा जेल प्रशासन खोटा असल्याचं वारंवार सांगतं, पण अशा काही घटना समोर येतात की तो आरोप खरा असल्याचा संशय दांडगा होतो. आता या घटना कोणत्या तर सुरुवातीपासून सांगते. 31 मार्चला बीडच्या कारागृहात वाल्मिक कराड आणि सुदर्शन घुलेला मारहाण झाल्याची बातमी समोर येते. ती मारहाण बापू आंधळे हत्या प्रकरणातील आरोपी महादेव गीते आणि अक्षय आठवले या गँगकडून होते अशी माहिती वाऱ्यासारखी पसरली. मात्र तुरुंग प्रशासनानं ही बातमी फेटाळली आणि किरकोळ वादावादी झाल्याचं कारण समोर दिलं. पण त्याच दिवशी महादेव गीते आणि त्याची गँग सोबतच अक्षय आठवलेला बीड कारागृहातून हलवून छत्रपती संभाजीनगरच्या हर्सुल कारागृहात हलवण्यात आलं. त्याला तिथून जेव्हा हलवलं जातं तेव्हा गीते आणि आठवले जोरजोरात ओरडून सांगतात की बीड जेल प्रशासन वाल्मिकच्या बाजूनं आहे, वाल्मिकच्या सांगण्यावरून आम्हाला मारहाण झाली पण आम्हालाच हलवण्यात येतंय, आमच्यावरच कारवाई होते.
वाल्मिक कराडच्या सांगण्यावरून जेलर वगैरे सगळे बदलण्यात आहेत. जेलर वगैरे
सीसीटीव्ही चेक करण्यात यावी.
सीसीटीव्ही चेक करून घ्या, मागणी करून घ्या.
वाल्मिक कराडच्या सांगण्यावरून आम्हाला मारहाण झालेली आहे.
मारहाण करून आम्हाला संभाजीनगरला पाठवलं आहे.
आणि वाल्मिक कराड बी अक्षय भाईला उठवत आहे.
वाल्मिक कराडच्या सांगण्यावरून जेलर आम्हाला त्रास आहे इथं.
सीसीटीव्ही चेक करण्यात यावी. सीसीटीव्ही चेक करण्यात यावी.
मारहाण झाली बरं का आज इथं.
वाल्मिक कराडच्या सांगण्यावरून आम्हाला मारहाण झालेली आहे.
मारहाण करून आम्हाला संभाजीनगरला पाठवलं आहे.
वाल्मिक कराड बी आक्षेपार्ह उठवत आहे.
संपूर्ण जेल प्रशासन वाल्मिकला सोयी सुविधा पुरवते, पण या गोष्टीकडे दुर्लक्ष केलं गेलं. एवढंच नाही, भाजप आमदार सुरेश धस यांनीही खुलासा केला की वाल्मिकला बीड जेलमध्ये VIP treatment दिली जाते. त्याची गँग सगळी सोबत आहे, त्याला वेगळं जेवण असतं, वापरायला अगदी फोनसुद्धा आहे आणि या फोनचं कनेक्शन थेट परळीत आहे. आता परळीत कोणाला हे काही सांगायला नको, पण धसांच्या या आरोपांवरती जेल प्रशासनाकडून मात्र अजूनही उत्तर काही मिळालं नाहीये. यानंतर नुकताच बीड कारागृहातील वरिष्ठ अधिकारी DD Kawale आणि कर्मचारी सीमा गोरे यांचं निलंबन होतं. त्यामागेही कारण होतं वाल्मिक आणि वाल्मिकची गँग. कारण वाल्मिक कराड आणि त्याच्या टोळीतील मारेकऱ्यांशी नातेवाईकांच्या व्यतिरिक्त लोकांना भेटून दिल्याचा आरोप त्यांच्यावरती होतो, ज्यामुळे त्यांच्यावरती निलंबनाची कारवाई करण्यात येते. या घटनेनंतर धनंजय देशमुख यांनी प्रश्न उपस्थित केला की एका दिवसात जर 2 अधिकारी निलंबित होतात तर गेल्या 3 महिन्यात जेलमध्ये काय काय घडलं असेल.
तुम्ही अचानकपणे येऊन जर एका दिवसात दोन अधिकाऱ्यांना तुम्ही निलंबित करू शकतात, तर मागच्या 3 महिन्यात झालेल्या ज्या घटना आहेत त्या काय झालेल्या असाव्या आणि त्याला जिम्मेदार कोण, आणि ज्या काही तिथं फॅसिलिटी दिल्या गेल्या, ज्या काही तिथं सुविधा दिल्या गेल्या, तर त्या अशाच प्रकारच्या होत्या, जसं निलंबन काल केलंय तशाच पद्धतीच्या होत्या.
हे सगळ्या गोष्टी होत नाही तर त्यानंतर आता बडतर्फ पोलीस अधिकारी रणजित कासले यांनी धनंजय मुंडेंवरती गंभीर आरोप केले. त्यांच्यावरती ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल होतो आणि त्यांची रवानगी बीडच्या कारागृहात केली जाते. पण वाल्मिक कराड ही बीडच्या जिल्हा कारागृहामध्ये आहे. रणजित कासलेनं धनंजय मुंडेंसोबत वाल्मिक कराडवर देखील गंभीर स्वरूपाचे आरोप केले होते. म्हणजे विधानसभेवेळी वाल्मिकच्या कंपनीच्या नावे अकाउंटवरती 10 लाख रुपये जमा झाले होते EVM पासून दूर राहण्यासाठी, असं कासले म्हणाला होता. एवढंच नाही, वाल्मिक कराडच्या फेक एन्काउंटरची ऑफर असल्याचंही कासलेनं म्हटलं होतं. याबाबत आपल्याकडे पुरावे असल्याचंही कासले बोलला होता. पण आता रणजित कासलेची बीड जिल्हा कारागृहामधून छत्रपती संभाजीनगरच्या हर्सुल कारागृहामध्ये हलवण्यात आले. सुरक्षेच्या कारणास्तव कासलेला हलवण्यात आल्याचं कारागृहाच्या प्रशासनानं सांगितलं. पण नक्की सुरक्षेच्या कारणास्तव की वाल्मिकसाठी यावरती प्रश्नचिन्ह आहे. कारण वाल्मिकच्या विरोधातल्या सगळ्यांवरती कारवाई होते, त्यांना दुसऱ्या कारागृहामध्ये हलवण्यात येतं. पण एवढं करण्यापेक्षा वाल्मिकला किंवा त्याच्या गँगवरती कारवाई का होत नाही असा प्रश्न आहे. आता देशमुख कुटुंब या प्रकरणी पोलीस अधीक्षक आणि गृह मंत्रालयाला अर्ज करणार आहेत. वाल्मिक आणि गँगला वेगवेगळ्या जेलमध्ये ठेवावं यासाठी ते अर्ज करणार आहे. त्यामुळे आता देशमुखांच्या अर्जावर तरी लक्ष दिलं जातंय का हे पाहावं लागणार आहे. तरी या संपूर्ण प्रकरणाविषयी तुमचं मत काय आम्हाला कमेंट करून जरूर कळवा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.